नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
सांगोला येथे एस टी कर्मचाऱ्यांचे कवी संमेलन उत्साहात संपन्न. राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी सहावे कवी संमेलन सांगोला येथे हॉटेल फाईव्ह स्टार येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कवी संमेलनाला राज्यभरातून चाळीस ते पन्नास कवींनी उपस्थिती दाखवून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. हिरामणी लाड यांनी बाप ही कविता सादर करून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभा केले. राजू पाटील, सुभाष पगार यांनी सुंदर आवाजात गीत गायन केले, तर सर्वच कवींनी वेगवेगळ्या विषयावर कविता सादर केल्या. या कार्यक्रमासाठी सोलापूर येथील यंत्र अभियंता बिराजदार राकेश शिवदे, आगार व्यवस्थापक शर्मिष्ठा पोळ, सुरेश बिले, उदामले मॅडम, गुलाब बच्छाव, भीमाशंकर धोत्रे, जयश्री मतकर, भास्कर गीते, अब्दुल करीम सय्यद, राहुल इंगोले, श्री मंगले, सोनाले, पंचाळे, डेहरे, बाविस्कर, गोंधळे, कुलकर्णी, पाटील, निर्मळ, बोने, पांढरे, आंधळे, रोकडे, गायकवाड, शिंदे, बेंद्रे मॅडम, विभूते मॅडम यांच्यासह अनेक कवी उपस्थित होते. उपस उपस्थितांना प प्रमाणपत्र व श्री विठ्ठलाची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव ढोणे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्कृष्ट नियोजन जगदीश मागड यांनी केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
व्यवस्थापक, उमरखेड, यवतमाळ विभाग, आपले सर्वांचे काव्य मैफिलीत मनापासून स्वागत करते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मायबापाची कहाणी. ही कलियुगाची पोर, ही कलियुगाची पोर झाली की अतिशानी. कुत्र बिस्किट खाताना माय पाहते दुरुनी. कुत्र बिस्किट खाताना माय पाहते दुरुनी.
माझ्या कवितेचं नाव आहे दाढीवाले बाबा. दाढ़ी वाले बाबा के मुंह को अब लगाना पड़ेगा ताला. दाढ़ी वाले बाबा के मुंह को अब लगाना पड़ेगा ताला. पंद्रह लाख तो नहीं मिले, लेकिन वापिस भी नहीं आया धन काला. दाढ़ी वाले बाबा के मुंह को अब लगाना पड़ेगा ताला. पंद्रह लाख तो नहीं मिले, लेकिन वापिस भी नहीं आया धन काला. मीठी मीठी बातें करके बाबा ने सबका खुलवाया खाता. मीठी मीठी बातें करके बाबा ने सबका खुलवाया खाता. वादा किया था पंद्रह लाख का, सिर्फ बड़े बड़े मार के बाता.
मित्रों मित्रों करके बाबा ने पूरे देश को लगाया चूना. मित्रों मित्रों करके बाबा ने पूरे देश को लगाया चूना. गैस कनेक्शन तो फ्री दिया, लेकिन दाम बढ़ाए दोगुना.
मतलब सोस हव्यास, स्वार्थ मतलब सोस हव्यास सोडून दे सारं. स्वार्थ मतलब सोस हव्यास सोडून दे सारं. निरपेक्ष वृत्तीनं जगून बघ थोडं, निरपेक्ष वृत्तीनं जगून बघ थोडं. फायद्या तोट्याचं गणित तू मांडू नको, फायद्या तोट्याचं गणित तू मांडू नको. गणित हे सोडवताना हातचं काही राखू नको, गणित हे सोडवताना हातचं काही राखू नको.
सागराच्या तीरावर मुंबई शहर थोर, भारताचं प्रवेशद्वार लोक म्हणती. मुंबई महानगर माणसांची गर्दी फार, पाच मजले बिल्डिंग पावला पावलावरती, पाच मजले बिल्डिंग पावला पावलावरती, पाच मजले बिल्डिंग पावला पावलावरती. अरे मुंबईचं चौक मोठं, मुंबईचं रस्ता मोठं, वाहनही भरपूर नाही गणती. बस टॅक्सी मोटार गाड्या उपनगरी रिक्षा साऱ्या वाहतूक थांबे चौका चौकावरती, वाहतूक थांबे चौका चौकावरती, वाहतूक थांबे चौका चौकावरती. मुंबईची लोकल गाडी दहा बारा डबे जोडी, कामगार सोडी सारे कामावरती. आकाराने लांब असे पळताना नाग भासे, रात्रंदिन धावे रुळा रुळावरती, रात्रंदिन धावे रुळा रुळावरती, रात्रंदिन धावे रुळा रुळावरती. लोकलची या लहर न्यारी, पावसाला भीते भारी, पावसात जागोजागी घुटमळते. बसायला जागा नाही, उभे राहण्या जागा नाही, लटकती लोक डब्या डब्यावरती, लटकती लोक डब्या डब्यावरती, लटकती लोक डब्या डब्यावरती.
दोन वाजता सुटणारी सोलापूर गुलबर्गा बस क्रमांक एकोणनव्वद तेरा फलाट क्रमांक दोन वर थांबली आहे. ही बस अक्कलकोट मार्गे जाते. धन्यवाद. तीन वाजता सुटणारी महाबळेश्वर पणजी बस क्रमांक एकोणनव्वद एकोणनव्वद चौसष्ट फलाट क्रमांक दोन वर थांबली आहे. ही बस सातारा, कराड, वाठार, कोल्हापूर, रंकाळा, गगनबावडा मार्गे जाते. एक विशेष सूचना, कोणत्याही बेवारशी वस्तू अथवा सामानाला हात लावू नका. असं सामान आढळल्यास स्थानकाच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधा. राज्य परिवहन बसमधून विना तिकीट प्रवास करणे हा कायद्याने गुन्हा आहे.
ती आल्यावर खिडकीतूनच दिसायची आणि पाहिल्यावर तिला लगेच मनात बसायची.
तसं लहानपणापासूनच मी तिला जाता येता बघायचं, फक्त बघायचं, बोलायचं काहीच नाही. तसं लहानपणापासूनच मी तिला जाता येता बघायचं, पण ओळखच नाही, मग डायरेक्ट कसं बोलायचं. हळूहळू तिची माझी ओळख जेव्हा पटली, हळूहळू तिची माझी ओळख जेव्हा पटली, मग बाकी ती माझ्या हृदयातच बसली.
किती जणांना छळून आलीस म्हणून तुझ्यावर जडलो नाही, तुझ्यासारखा खेळ खेळलो प्रेमात कधीही पडलो नाही. मी माळरानचा पळस वेडे, मी माळरानचा पळस प्रिये, कधी कुणाहून अडलो नाही. आणि पानानेही साथ सोडली, अजून बहरने सोडलो नाही.
देवा याही देशात सुटू दे वादळ वारा, माजलाय हाहाकार बलात्काराचा, विजू दे वासनेचा निखारा, विजू दे वासनेचा निखारा. जिथे नारीला दिले जाते देवीचे रूप, जिथे नारीला दिले जाते देवीचे रूप, अहो तीच होते अनेकाच्या वासनेची भूक, तीच होते अनेकाच्या वासनेची भूक.
चंदन सा बदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना. चंदन सा बदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना. मुझे दोष न देना जग वालों, मुझे दोष न देना जग वालों, हो जाऊं अगर मैं दीवाना. चंदन सा बदन चंचल चितवन. ये काम कमान भवे तेरी पलकों के किनारे कजरारे. ये काम कमान भवे तेरी पलकों के किनारे कजरारे. माथे पर सिंदूरी सूरज, होठों पे दहकते अंगारे. साया भी जो तेरा पड़ जाए, साया भी जो तेरा पड़ आबाद हो दिल का वीराना, चंदन सा बदन चंचल चितवन.
आम्ही एस टी साहित्य रसिक, आम्ही आम्ही एस टी साहित्य रसिक कर्मचारी, आम्ही एस टी साहित्य रसिक कर्मचारी भाग आहोत एस टी महामंडळाचा. आम्ही एस टी साहित्य रसिक कर्मचारी भाग आहोत एस टी महामंडळाचा. सांगोला येथे आज गरजतो निनादतो आवाज आस म्हणतात कवी साहित्य परिवाराचा, कवी साहित्य परिवाराचा. धन्यवाद. शीर्षक आहे तरीही तिला वेळ नाही. जगावं आयुष्य किती कसं, जगावं जगावं आयुष्य किती कसं, तरीही ताळमेळ नाही. जगावं आयुष्य किती कसं, तरीही ताळमेळ नाही. उरलेली आहे दिवस रात्र, तरीही तिला वेळ नाही, तरीही तिला वेळ नाही.
वा वा, क्या बात.
तिने अनेक रूपात आज ओलांडली चाळीशी. माझ्यापासून सर्वच जणी असू द्या. तिने तिने अनेक रूपात आज ओलांडली चाळीशी. निहारावं स्वतः कधी, निहारावं निहारावं स्वतः कधी, तरीही तिला वेळ नाही. उरलेली आहे दिवस रात्र, तरीही तिला वेळ नाही.
मग बाप असतो तरी काय? बाप समजून घ्यावा. नवीन बाप आहे, मागच्या वेळेच नाही, हा नवीन आहे. बाप समजून घ्यावा, बाप आहे तरी काय? बाप समजून घ्यावा, बाप आहे तरी काय? अरे परिवारासाठी ज्याचे थकत नाही पाय, परिवारासाठी ज्याचे थकत नाही पाय. काय असतो बाप? बाप चंदनाचं झाड, बाप चंदनाचं झाड, त्याला झिजनच ठाव. बाप चंदनाचं झाड, त्याला झिजनच ठाव. बाप ऐरण होऊनी सोशे दुःखाचे ते घाव. बाप ऐरण होऊनी.
सोश दुःखाचे ते घाव. दादा, लिहिणाऱ्यांनी लक्ष द्या प्लीज, थोडस थांबा. बाप झोपतो रे केव्हा, केव्हा बाप झोपतो रे केव्हा, तू झोपशील जेव्हा. बाप झोपतो रे केव्हा, तू झोपशील जेव्हा. तुझ्या सुखासाठी बाप नेत्राचा करतो दिवा. अरे तुझ्या सुखासाठी बाप नेत्राचा करतो दिवा. राहुल यार पोटी, तो राहुल यार पोटी, तुझ भरतो रे पोट. राहुल यार पोटी, तुझ भरतो रे पोट. करुनिया काबाड कष्ट तुला बनवी तो मोठ. करुनिया काबाड कष्ट तुला बनवी तो मोठ. ऐका ना, बाप दिसतो रे जसा, बाप मुळीच नाही तसा. बाप दिसतो रे जसा, बाप मुळीच नाही तसा. वरून या कठोर भासे आत भितरात ससा. वरून या कठोर भासे आत भितरात ससा. बाप ओळखून घ्यावा कसा, बाप ओळखून घ्यावा मन करुणी साफ. बाप ओळखून घ्यावा मन करुणी साफ. अरे जळून या दुधावानी जातो होऊनी या वाफ. जळून या दुधावानी जातो होऊनी या वाफ. कर पारख बापाची, कर पारख बापाची, बाप आहे भगवंत. कर पारख बापाची, बाप आहे भगवंत. आणि बाप लिहिता हिराच्या लेखणीचा झाला अंत. बाप लिहिता हिराच्या लेखणीचा झाला अंत. धन्यवाद.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.